नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे सरकारी वार्ता या चॅनलमध्ये. तर आपण एक आज नवीन भरतीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. ओके, तर ही भरती जी आहे ते सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियामध्ये कुक या पोझिशनसाठी आहे. भरतीची जी तारीख जाहीर झाली आहे ती 17 ऑगस्ट 2024ला याची जाहिरात प्रस्तुत झालेली आहे. आणि जे उमेदवाराचं वय आणि त्याची जी एज्युकेशन क्वालिफिकेशन असेल त्याची जी तारीख ग्राह्य धरली जाणार आहे ती आहे 1 ऑगस्ट 2024 रोजी. ओके, तर याच्यामध्ये टोटल ज्या वॅकन्सीज आहेत, टोटल ज्या जागा आहेत त्या 80 जागांसाठी ही भरती होणार आहे. आणि जी पोस्ट आहे ती आहे junior court attendant cooking knowing. Okay, म्हणजे थोडक्यात कुकसाठी आपण म्हणू शकतो, त्याच्यासाठी ही भरती आहे. ही जी भरती आहे ही आहे लेवल 3ची आहे. पे मॅट्रिक्स बेसिक पे जे असेल ते असेल ₹21,700. ओके, आणि सगळे अलाउन्सेस, HRA वगैरे सगळे पकडून त्याची जी काही मंथलीची जी काही टोटल पेएबल अमाऊंट असेल, ग्रोस सॅलरी असेल आपण म्हणू शकतो, ती असेल ₹46,210 पर मंथ. ओके, याच्यामध्ये सध्या तरी 80 जागा दिलेल्या आहेत, पण या जागा वाढू किंवा कमी होऊ शकतात. तर याच्यासाठी जी उमेदवाराची पात्रता आवश्यकता आहे ती आहे उमेदवार हा 10वी पास असावा. ओके, त्याचबरोबर 1 वर्षाचा त्याने full time diploma in cooking or culinary आर्ट्समध्ये केलेला असावा. आता याच्यामध्ये एक अट आहेत, एक्स सर्व्हिस म्हणजे माजी सैनिक आहेत, त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचा डिप्लोमा नसेल तरीही ते त्याच्यामध्ये ॲडमिशन घेऊन, ओके, अप्लाय करून ते याच्यामध्ये भरतीसाठी पात्र होऊ शकतात. तर याच्यासाठी जो काही पूर्वानुभव लागतो, एक्सपिरियन्स लागतो, तो आहे 3 वर्षासाठीचा. याच्यामध्ये त्या उमेदवाराला कुकिंग एक्सपिरियन्समध्ये 3 वर्षाचा एक्सपिरियन्स असावा हॉटेल, रेस्टॉरंटमध्ये किंवा गव्हर्नमेंट डिपार्टमेंटमध्ये. ओके, तर याच्यासाठी जे काही वयाची अट आहे, उमेदवाराचं जे वय असावं ते असावं 18 ते 27 याच्या दरम्यान. ओके, आणि ही जी वयाची तारीख गृहीत धरली जाणार आहे पूर्वी मी सांगितल्याप्रमाणे 1 ऑगस्ट 2024 रोजी. ओके, तर सरकारी नियमानुसार SC, ST, OBC कॅटेगरीसाठी किंवा एक्स सर्व्हिसमन, विधवा असतील, ओके, त्यांच्यासाठी जे असेल त्या सरकारी नियमानुसार त्याच्यामध्ये सूट दिली जाणार आहे. आता याच्यामध्ये रिझर्वेशन जे आहे ते एक सर्व्हिसमनसाठी रिझर्वेशन आहे. ओके, नियमानुसार SC, SC category असेल किंवा फिजिकल चॅलेंज पर्सन्स असतील त्यांच्यासाठी हे रिझर्वेशन सरकारी नियमानुसार धरलं जाणार आहे. ओके, आता याच्यामध्ये जी काही निवडीची उमेदवाराच्या निवडीची जी पद्धत आहे ती पद्धत जी अशी आहे की याच्यामध्ये एक ऑब्जेक्टिव्ह टेस्ट होईल. ऑब्जेक्टिव्ह टेस्टची जी पेपर जो असेल तो हिंदी आणि इंग्लिशमध्ये असेल. ओके, तर पेपर कोणते असेल, मार्क कोणते असेल, चला बघून घेऊ. तर ही जी असेल ही रिटन टेस्ट असेल, त्याच्यामध्ये जनरल नॉलेज असेल, त्याच्यामध्ये ऑब्जेक्टिव्ह, ओके, पर्यायी प्रश्न असतील.
त्याचे मार्क्स असतील 30% मार्क्स असतील. ओके. आणि दुसरं जे आहे तर कुकिंग आणि कुलिनरी त्याचा मेन जो डिप्लोमा किंवा डिग्री झालेला त्या विषयामध्ये 70 मार्क्स असतील. आणि याच्यामध्ये जे मिनिमम क्वालिफाईंग मार्क्स असेल, म्हणजे पासिंग असेल, ते प्रत्येक विषयामध्ये 60% मार्क हे उमेदवाराने मिळवले पाहिजे, तरच त्याचं सिलेक्शन होलं जाईल. त्याच्यानंतर दुसरा जो भाग आहे, दुसरं जे असेल टेस्ट असेल, ते असेल practical trade skill test. Okay. कुकिंगमध्ये किंवा याच्यामध्ये जे काही प्रॅक्टिकल असेल ते प्रॅक्टिकल त्या उमेदवाराला करून दाखवावं लागणार आहे. त्याच्यामध्ये 70 मार्क्स हे प्रॅक्टिकल असेल. ओके. आणि इंटरव्ह्यू जो असेल तो 30 मार्काचा असेल. असे टोटल 70, 70, 30 आणि 20 असे एकदम एकूण 200 मार्काची पूर्ण ही उमेदवाराची टेस्ट घेतली जाईल. त्याच्यामध्ये उमेदवाराला 60%चा पासिंग क्रायटेरिया दिलेला आहे. ओके. म्हणजे 200पैकी उमेदवाराने कमीत कमी 120 गुण मिळवणे गरजेचे आहे. आता ही जी टेस्ट असेल, ही टेस्ट असेल 1.5 आवर्स, 1.5 तासाची, म्हणजे 90 मिनिटाची ही टोटल टेस्ट असेल. ओके. याच्यामध्ये 17 टेस्ट सेंटर दिलेले आहेत 16 राज्यांमध्ये. ओके. त्याच्यामध्ये अहमदाबाद या राज्यानुसार गुजरात, हरियाणा, कर्नाटका असे टोटल 17 राज्य, 16 राज्य इथे दिलेले आहे. त्याच्यामधले टेस्टिंग सेंटर जे आहेत ते 17 टेस्टिंग सेंटर आहे. त्याच्यामध्ये पुण्या महाराष्ट्रामध्ये आहे मुंबई आणि नागपूर हे महाराष्ट्रामधले 2 टेस्टिंग सेंटर्स आहेत. यापैकी कोणतेही उमेदवार याची निवड करू शकतो आपल्या परीक्षा देण्यासाठी. ओके. आणि उमेदवार याच्यापैकी उमेदवारी अर्ज भरताना 3 टेस्टिंग सेंटर्स त्याला त्याच्यामध्ये नमूद करणं आवश्यक आहे. ओके. आणि त्याच्यामध्ये नमूद केल्यानंतर फायनल सिलेक्शन जे असेल ते उपलब्ध जागेनुसार त्या त्या टेस्टिंग सेंटरला उमेदवाराला ते ते टेस्टिंग सेंटर मिळून जाईल. ओके. आता उमेदवाराला याच्यामध्ये काय होईल की उमेदवाराचं जे फायनल सिलेक्शन जे असेल, जो उमेदवाराने जे प्रॅक्टिकल टेस्ट केलेलं असेल, रिटन टेस्ट केलं असेल, इंटरव्ह्यू, त्याच्या मार्कवरती गृहीत धरून उमेदवाराचं फायनल सिलेक्शन केलं जाईल. ओके. त्यानुसार ह्याचं रजिस्ट्रेशन कसं करायचं, उमेदवारांनी आपला फॉर्म कसा भरायचा आहे, तर जे उमेदवार पात्र आहेत, एलिजिबल कॅन्डिडेट्स, त्यांना ऑनलाईन जाऊन त्यांचं ॲप्लिकेशन करायचं आहे. ओके. आता हिची जी लिंक आहे, ही लिंक आहे अजून त्यांच्याकडून आलेली नाही आहे. ओके. भरती प्रक्रियेसाठी पण www.sci.gov.in ji supreme court of इंडियाची ऑफिशियल वेबसाईट आहे, त्याच्यावरती वेळोवेळी याची माहिती दिली जाईल लिंकची. आता ही जी प्रोसेस आहे, ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे 23/8/2024 रोजी आणि शेवटची जी तारीख आहे ती 12 सप्टेंबर 2024 रोजी. ओके. रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत 12 सप्टेंबरच्या उमेदवार फॉर्म भरू शकतो. ओके. त्यासाठी उमेदवाराला जी फी भरायची आहे ती फी याच्यासाठी फी परीक्षेसाठी परीक्षा शुल्क, परीक्षा फी जी आहे ती टोटल आहे ₹400 आणि SC SC category, ex service म्हणजे रिझर्व म्हणू शकतो आपण, त्यांच्यासाठी ही फी फक्त ₹200 आहे.
ओके. आता उमेदवाराच्या ज्या काही निवड झाल्यानंतर उमेदवाराला ज्या काही त्याच्या रोजच्या ड्युटीज असतील, त्या ड्युटीज काय आहेत आपण जाणून घेऊया. Okay. To prepare serve good quality of fresh meal. Okay. चांगलं जेवण बनवायचं आहे, त्याच्यामध्ये व्हेज नॉनव्हेज असेल, ब्रेकफास्ट असेल, टिफिन असेल, टी असेल आणि इतर कोणत्या गोष्टी असतील. Okay. Arranging garnishing plate dishes high standard, जे जेवणाच्या डिशेस वगैरे आहेत त्या अरेंज व्यवस्थित करायच्या आहेत. ओके. त्याचं गार्निशिंग असेल, वेगवेगळ्या गोष्टी असतील. Maintain clean hygienic kitchen, kitchen hygienic वगैरे, to collect clean all cooking utensils, जेवणाची जी भांडी वगैरे असतील ती व्यवस्थित ठेवणे. स्टॉक इन्व्हेंटरी, जे आले गेलेलं रॉ मटेरियल असेल किंवा हे असेल त्याचीच ठेवणे आहे. ओके. स्टॉप वेस्ट स्पॉइलेज. आता याच्यामध्ये आपण जास्त वेळ वाया नको घालवूयात. याच्यामध्ये पूर्ण डिटेल्स दिलेले आहेत की उमेदवाराची जी काही उमेदवाराला जी काय त्याची ड्युटीज असतील, ओके, त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. ओके. आणि त्याच्यानंतर एक जनरल इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे की कॅन्डिडेट पोस्ट अप्लाय करताना फुलफिल, ओके, पूर्ण माहिती व्यवस्थित देणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये प्रॅक्टिकल स्किल्स वगैरे असेल. ओके. उमेदवारांनी स्कॅन कॉपी अपलोड करणं गरजेचं आहे फॉर्म भरताना, त्याच्याबरोबर त्याच्या फोटोजवरती सही पाहिजे. Okay. Candidate full date application, make payment online. उमेदवारांनी ऑनलाईन याचं ऑनलाईन पेमेंट केलेलं पाहिजे. ओके. ज्यावेळी ती लिंक येईल त्यावेळेस उमेदवार अर्ज करू शकतो. ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म झाल्यानंतर त्याने पूर्ण आपला फॉर्म भरायचा आहे, त्याचं प्रिंटआउट काढायचे आहे. ओके. त्या आपल्या रेकॉर्डसाठी त्यानंतर उमेदवाराला एक ॲप्लिकेशन नंबर दिला जाईल. तो ॲप्लिकेशन नंबर हा त्याचा ॲडमिट कार्ड त्याच्यावरती लिंक असेल, तो उमेदवाराने ॲप्लिकेशन नंबर जपून ठेवला पाहिजे. ओके. त्याच्यानंतर in case submit more than one application, much application which submitted last will be only entertained. Okay. आता समजा काय होतं, काही वेळेस आपल्याला उमेदवार हा 2-3 वेळा फॉर्म भरतो. शेवटचा जो फॉर्म भरलेला आहे तो फॉर्म फक्त याच्यासाठी ग्राह्य धरला जाणार आहे. ओके. आणि एकदा फॉर्म भरल्यानंतर कॅटेगरीमध्ये चेंज करता येणार नाही. तो तो पूर्ण डिटेल्स काळजीपूर्वक वाचा आणि त्याच्यानंतरच कृपया फॉर्म भरावा. उमेदवाराला TA DA ज्यावेळेस इंटरव्ह्यूसाठी येतील, टेस्टसाठी येतील, त्यावेळेस उमेदवाराला कोणताही TA DA वगैरे दिले जाणार नाही. आणि उमेदवाराचं जे ॲडमिट कार्ड आहे ते पोस्टाने वगैरे येणार नाही. जी काय पूर्ण प्रोसेस आहे ती प्रोसेस ही फक्त फक्त ऑनलाईन आहे. त्याच्यामुळे व्यवस्थित फॉर्म भरताना काळजीपूर्वक भरावा. याच्यामध्ये अजून काय दिलेलं आहे की कशा केसेस असतील, कॅन्डिडेट्स ऑब्जेक्शन सर्टिफिकेट लागेल इतर वगैरे. ओके. तर उमेदवारांना जर तुम्ही याच्यासाठी पात्र असाल तर नक्की अवश्य फॉर्म भरा. सरकारी जॉबची ही खूप चांगली संधी आहे आणि याच्यामध्ये जे वेतन दिलं जाणार आहे तेही खूप चांगलं आहे. तर निश्चित प्रयत्न करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.